जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. दोन ऑक्टोबर इसवी सन सोळाशे सत्तर, अश्विनी वैद्य चतुर्दशी, शके पंधराशे ब्याण्णव संवत्सर साधारण वार रविवार. महाराज सुरतेजवळ वीस कोसावर असल्याची बातमी सुरत शहरात पोहोचली. द्वितीय सुरत लूट. छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यात चाललेला पुरंदरचा तह सन सोळाशे एकोणसत्तरच्या अखेरपर्यंत कसाबसा टिकला. औरंगजेबाने महाराजांच्या वऱ्हाडीतील जहागीर जप्त केल्याने महाराजांनीही मुघली मुलूख लुटायला सुरुवात केली. याबरोबरच पुरंदरच्या तहात दिलेले किल्ले त्यांनी परत घेण्याची मोहीम सुरू केली. या दरम्यान मुघलांचा दख्खनचा सुभेदार शहाजादा मुआझम आणि त्यांचा सरदार दिलेर दिलेरखान यांच्यात वैर सुरू होते. या भांडणाचा उपयोग करून घेत शिवाजी महाराजांनी ऑगस्ट महिन्यात रायगड रायगड सोडला आणि ते मोरोपंतांसह जुन्नरला आले. जुन्नरची मोहीम पंतांकडे सोपवून महाराज पंधरा हजार फौजेसह कल्याणकडे वळले. महाराजांचा रोख होता मुघलांची ऐश्वर्यनगरी सुरतेवर. एप्रिल महिन्यापासूनच महाराज सुरतेवर चालून येणार असल्याच्या अफवा पसरल्या असतानाही सुरतेचा सुभेदार बेसावध राहिला. शिवाजी महाराज आपल्या पंधरा हजार सैन्यासह सुरतेच्या अलीकडे वीस कोसावर येऊन पोहोचले होते. शिवाजी महाराज सुरतेजवळ वीस कोसावर असल्याची बातमी सुरत शहरात पोहोचली. दोन ऑक्टोबर इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी छत्रपती संभाजी राजेंनी पोर्तुगीजांवर स्वारी केल्यावर मराठी मुलखाला सिद्दीचा उपद्रव कमी झाल्याची इंग्रजांच्या पत्रातील नोंद. इंग्रजांच्या आश्रयाने सिद्दीच्या मराठी मुलखात कुरापती सुरू होत्या. त्यातच मुघलांनीही आक्रमक पवित्रा घेतला होता. अशा वेळी सिद्दी, इंग्रज आणि मुघल एक झाले तरी मराठ्यांचे त्रासदायक ठरले असते. त्यामुळे इंग्रजांशी सिद्दी संबंधीची आणि तहाची बोलणी करण्यासाठी संभाजीराजांनी आपले न्यायाधीश प्रल्हाद निराजे यांना मुंबईला पाठवले. प्रल्हाद निराजेंनी इंग्रजांनी बरेच दिवस त्यांच्या मागण्या उत्तर न देता ठेवून घेतले. पुढे इंग्रजांनी त्यांचा वकील हेनी स्मिथ याला छत्रपती शंभूराजांकडे तहाचे फरमान आणण्यासाठी पाठवला. राजेंनीही इंग्रजांना जशास तसे उत्तर देत हेनीला बरेच दिवस अडकवून ठेवले. यानंतरही इंग्रजांनी सिद्दीचा बंदोबस्त केला नव्हता. सिद्दीच्या उपद्रवाबद्दल इंग्रजांची नोंद मुंबईकरांनी वरचेवर सांगूनही सुरतकरांनी सिद्दीचा बंदोबस्त केला नव्हता. परंतु छत्रपती संभाजीराजांनी पोर्तुगीजांविरुद्ध गोव्यावर स्वारी केल्यावर सिद्दीला ऑक्टोबर इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी मध्ये वेंगुर्ला जावे लागले. त्यामुळे काही काळ त्याचा उपद्रव कमी झाला होता. दोन ऑक्टोबर इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी अश्विनी वैद्य सात सप्तमी शके सोळाशे पाच रुद्रद्वारी संवत्सर वार मंगळवार. बादशाह औरंगजेब सिद्धीला पाठवलेला फरमान संबंधीची इंग्रजांच्या पत्रातील नोंद. सन सोळाशे त्र्याऐंशीच्या सालात संभाजीराजेंनी पोर्तुगीजांवर स्वारी केली. या मोहिमेत शहाजादा अकबर राजेंच्या बरोबर होता. हे समजताच औरंगजेबाने सिद्धीला तिकडे जाण्यास सांगितले. या संबंधी सुरतकर इंग्रजांची नोंद. बादशहाने सिद्धीस फरमान पाठवून त्याला आपले आरमार सज्ज करून ताबडतोब किनाऱ्यावरून खाली डिचोलीस जायला सांगितले आहे. सुलतान अकबर तिथे आहे, त्याच्यावर पाळत ठेवण्याचे काम त्याच्यावर आहे. त्याला अडवणे म्हणजे पादशाही लढाई पुकारण्यासारखे आहे. पादशहाच्या मनात कशी व चलबिल होईल हे सांगता येणे शक्य नाही. तो भयंकर तिरसट आणि अस्वस्थ झाला आहे. सरदार अकबरावर ममता धरतात असा आधाराविना संशय घेऊन बादशाह मोठ्या मोठ्याने सरदारांचा अवमान करत आहे आणि तेही त्याच्याशी काळजीने वागत आहेत. सुलतान आझमतार बेगम आणि दिलेरखान यांना निष्कारण बडेतर्फ किंवा अवमानित केले आहे. दोन ऑक्टोबर इसवी सन अठराशे एकोणसत्तर महात्मा गांधी जन्मदिवस. शके सतराशे एक्क्याण्णवच्या भाद्रपद व बार बाराला गुजरातीमधील पोरबंदर या गावाचे करमचंद गांधी यांनी शेवटचे अपत्य झाले. त्यांचे नाव मोहनदास हेच पुढे महात्मा गांधी म्हणून प्रसिद्ध झाले. गुजरातची भूमी मूळची मऊ व प्रेमळ आहे. श्रीकृष्णाची द्वारका गुजरातमध्येच आहे. या श्रीकृष्णाच्या प्रेमगीते गाणारी मीराबाई, प्रसिद्ध वैष्णवजन नरसी मेहता आदी भजनांच्या वास्तव्याने पवित्र बनलेल्या गुजरातमध्ये महात्मा गांधींचा जन्म झाला. मोहनदासांचे वडील करमचंद वर्णाने वैश्य व पंथाने वैष्णव होते. गांधीजींची आई पुतळीबाई साध्वी, भाविक, व्यवहारकुशल आणि व्रतवल्कल करणारी होती. अशा या थोर आईंच्या बापा आईबापांच्या पोटी मोहनदास गांधीजींचा जन्मास आले. महात्मा गांधींचे नाव भारतातच नव्हे तर सर्व जगाच्या कानाकोपऱ्यात दुमदुमून राहिले आहे. सत्य, अहिंसा, अपरिग्रह, त्याग, शांती, सच्चारित्र्य, क्षमा आदी विसाव्या शतकात पोरक्या झालेल्या दैवी गुणांनी आपल्यासाठी निवासस्थान म्हणून महात्मा गांधी या महापुरुषाच्या विशाल हृदय हृदयाची निवड केली होती. आपल्या अभिनव अशा जगीय तत्त्वज्ञानाने गांधींनी सर्व जगाचे डोळे दिपवून टाकले. त्यांचे तत्त्वज्ञान अंतराळ भराऱ्या मारणारे नसून ते दरिद्र माणसांच्या झोपडीतून जन्मास आले असल्यामुळे ते दरिद्र नारायणाच्या मालिकेचे आहे. कविवर्य रवींद्रनाथ टागोरांनी एका पत्रात महात्माजींस लिहितात, कविराज, तुम्ही म्हणता प्रातःकालाच्या समयी पक्षी घरट्यातून बाहेर पडून आकाशात उंच उंच भराऱ्या मारतो आणि भराच्या भरा मारता मारता परमेश्वराचे गुणगान करतो, त्याकडे पहा. पण माझ्या डोळ्यांपुढे हिंदुस्थानातील हे को कोटी पक्षी दिसत आहेत. त्यांचे अन्न नाही म्हणून उडण्याची शहची नाही. दिवसभर थकून रात्री जेव्हा हे पक्षी निजतात, त्यापेक्षा अधिक थकवा ते दुसऱ्या दिवशी उठतात तेव्हा त्यांच्या अंगी असतो. स्वतःच्या मायभूमीसाठी गांधीजी गांधीजी जगले आणि तिच्या अभ्युदयासाठी आपल्या जीवनाचे त्यांनी बलिदान केले.